ध्यानामुळे तारुण्य आपलं टिकवता येतं का?
आपलं तारुण्य थोडंफार टिकू शकतं, म्हणजे ते शरीरावर आहे. कुंभमेळ्याला आलेले जे ऋषीमुनी दिसतातच, 110 वर्षाचे, 125 वर्षाचे.
सूर्यनमस्कार ही आसनाची एक साखळी आहे. 6 ते 7 आसनं केली जातात. 10 ते 12 कॅलरीज एका सूर्यनमस्कारामध्ये.
आपल्याला हे बीज मंत्र इथलं थायरॉइड आणि पॅराथायरॉइड ग्रंथीसाठी ओम अ आ इ ई उ ऊ. तुम्ही अ आ ई म्हणताना तुमचं इथं बघा आकुंचन प्रसरण होतंय,
हां, हां, हां. मग त्या बीज मंत्रामुळे त्या गोष्टी ज्या समस्या आहेत तर ते कमी होऊ शकतात.
कमी होऊ शकतात तिथले सगळे. आणि आजूबाजूचा परिसर हा जो
लहान मुलांमध्ये एक योग अभ्यासाची ही आवड निर्माण झाली पाहिजे म्हणून पॅरेंट्सनी काय केलं पाहिजे?
ओंकार, प्रार्थना, उभारलेली असणं, बसून असणं, शिकवणाऱ्यांनी त्याची जर गोडी लावली.
नाडी परीक्षण आणि त्याद्वारे कळतं की तुम्हाला कुठला कुठला आजार होण्याची शक्यता आहे, तर त्याचा किती आपल्याला फायदा होतो.
नाडी परीक्षापेक्षा नाडी शुद्धी योगा अभ्यासामध्ये आहे.
शुद्धी.
शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत असे योगशास्त्र सांगतं. नाडी आकसणे, रक्तप्रवाह खंडित होणे कशामुळं?
जे अगदी बिगिनर्स आहेत तर त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे?
वयाची अट त्यामध्ये काही नाहीये. युवक, वृद्ध, अतिवृद्ध, व्याधीग्रस्त यापैकी योगाभ्यास केला फक्त ज्याने त्यांनी आपापल्या कुवतीनुसार.
महिलांच्या मध्ये पण ना PCOS, PCOD, thyroid हे सगळे जे रोग आहेत तर ते पूर्णपणे बरे होऊ शकतात का?
ओव्हरी असते त्याच्याभोवती सिस्ट तयार होतात, त्याचा परिणाम काय होतो शरीरावर?
Hello, me Harshada and welcome to the healthy show. आज आपल्यासोबत एक स्पेशल गेस्ट आहेत आणि जसं की योगामध्ये PhD holder असणारे, तसेच सिनियर योगा टीचर आणि योग मास्टर अशा विविध पदव्या आणि आयुष मंत्रालय भारत यांच्याकडूनही बऱ्याच या गोष्टी मिळवलेल्या आहेत. तसेच सरांना 25हून अधिक वर्षांचा योग शिक्षणाचा अनुभव आहे आणि इन्स्टिट्यूट ऑफ योगा पुणे यांच्याद्वारे जीवन गौरव पुरस्कार, तसेच new age yoga institute Mumbai यांच्याद्वारे सुद्धा योगरत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. भारतीय क्रीडा एवं कला संघ अटल पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. तर असे योग गुरु बाळकृष्ण चिटणीस सर आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि त्याचसोबत सौ अंजली बाळकृष्ण चिटणीस विश्व योग दर्शन केंद्राच्या ट्रस्टी आहेत आणि त्याचसोबत master of yoga AYUSH department Bharat सरकार, योग डिप्लोमा आणि MA योगशास्त्र यात त्यांचा अभ्यास आहे आणि त्याचबरोबर गेले 25 वर्ष ते योग प्रचाराचं कार्य त्यांचं सुरू आहे. वेगवेगळ्या पुरस्कारांनी त्या सन्मानित आहेत. अशा सौ अंजली बाळकृष्ण चिटणीस ह्या सुद्धा आज आपल्यासोबत आहेत. Welcome to this show. नमस्कार मॅम.
नमस्कार.
मी असं ऐकलं होतं की सिगमंड फ्राईड जे आहेत तर एक फेमस ऑस्ट्रेलियन न्यूरोलॉजिस्ट आहेत आणि त्यांनी योगाचं महत्त्व खूप छान पद्धतीनं सांगितलं, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सिगमंड फ्राईड हे ऑस्ट्रेलियन न्यूरोलॉजिस्ट होते. त्यांनी मानसोपचार पद्धती म्हणजे मानसोपचार सुरू केले. म्हणजे माणसाच्या मनामध्ये काही बिघाड होतो आणि त्याला काही उपचार करावे लागतात, हे तेव्हा त्यांनी ते 150 ते 200 वर्षापूर्वी पाश्चिमात्य देशांमध्ये सुरू केला त्यांनी तो. त्याच्यानंतर अनेक मानसोपचार तज्ज्ञ झाले. तर त्याच्यानंतर आपल्याकडचे एक doctor लिमये म्हणून 1935 साली त्यांना म्हणजे ते गेले होते तिकडे इंग्लंडमध्ये. ते त्यावेळेला सिगमंड फ्राईड तिथं होते इंग्लंडमध्ये. तर ते आजारी होते आणि त्यांना भेटायला जायचं होतं यांना, की एवढा मोठा माणूस आहे, त्यांना भेटायचं आहे मला. तर त्यांना फक्त 10 मिनटं त्यांना भेटण्यासाठी मिळाले ती. तर त्यांनी आपल्याला कोणता प्रश्न त्यांना विचारायचा एवढ्या मोठ्या माणसाला, तर त्यांनी मनात एक प्रश्न ठरवला आणि ते गेले. त्यांनी सगळं त्यांच्या मानसोपचाराबद्दल थोडं थोडं विचारलं आणि त्यांनी हा प्रश्न विचारला की तुमच्याकडं मानसिक व्याधींवर उपचार करता तुम्ही, पण तुमच्याकडं असा काही उपाय आहे का की मानसिक रोग होऊच नये, त्याच्यासाठी काही प्रिव्हेंटिव्ह काही उपाय आहेत का? तेव्हा त्यांनी सांगितलं की मानसिक रोग होऊ नये ह्याच्यासाठी आमच्याकडं कोणताही उपाय नाही. तुम्ही भारतामधनं आलाय, भारतामध्ये जो पातंजल योगसूत्राचा म्हणून जो ग्रंथ आहे तो तुम्ही वाचा पहिल्यापासून आणि त्याचा अभ्यास करा, त्याच्यावरचं विश्लेषण वाचा, तेव्हा तुम्हाला कळेल की मानसिक रोग होऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे. म्हणजे एवढे आपल्याकडंच असताना आपण त्यांच्याकडं म्हणजे पाश्चिमात्य देशांकडं बघतो, आपल्याकडे इतक्या वर्षापासूनच सांगितलं, 5000 वर्षापूर्वीपासून सांगितलेलं आहे मानसिक रोगाबद्दल किंवा मन कसं प्रसन्न ठेवायचं.
हो, म्हणजे सगळा खजिना आपल्याकडे आहे ऑलरेडी.
हां.
सर, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की ध्यानामुळे चिरतरुण आपण राहू शकतो का? तारुण्य आपलं टिकवता येतं का?
ध्यानाच्या अभ्यासामध्ये आता जे काय संशोधन थोडंफार जे वाचलेलं जे आहे त्यामध्ये असं आहे की ध्यान केल्यानंतर आपलं तारुण्य थोडंफार टिकू शकतं. तर त्यांनी मी काय ठराविक ठोकताळे त्यांनी बांधलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी तीन प्रकारचे वय सांगितले. एक म्हणजे क्रॉनॉलॉजिकल वय, दुसरं बायोलॉजिकल वय आणि तिसरं मेंटल वय. आता कसं क्रॉनॉलॉजिकल वय हे आपलं जन्मापासून म्हणजे आपल्या काय तारखेप्रमाणे, कालखंडाप्रमाणे किंवा आपण जिथे जन्मतारीख आहे त्याच्याप्रमाणे आपण मानलं जातं, म्हणजे आपण आधार कार्ड याच्याप्रमाणे किंवा आपलं पॅन कार्डप्रमाणे. पण बायोलॉजिकल जी आहे ती तुम्ही या जीवनामध्ये शरीरावर तुमच्यावर जी काही संकट आली आहेत, तुम्ही काय त्याच्यासाठी योगाभ्यास केला आहे, काय व्यायाम केला आहे, तुमची त्याच्यासाठी जे काय आहे केलं त्यात तुमचं शरीराचं त्यामध्ये 70 वर्षाचा माणूस 40 वर्षासारखा तरुणपण दिसतो.
आणि 40 वर्षाचा तरुण माणूस जो आहे तो 70 वर्षासारखा म्हातारा दिसतो. असं आहे, म्हणजे ते शरीरावर आहे. हां, तर ते हे म्हणजे तुमचं बायोलॉजिकल वय, त्याच्यातनं समजू शकता. आता तुम्ही जिममध्ये गेल्यानंतर तुमच्या तपासणीनंतर कळतं किंवा किती वयाने तुम्ही म्हातारा आहात किंवा तरुण आहात.
कार्यक्षमता कळते आपल्या शरीराची.
कार्यक्षमता. मेंटली कसं आहे, त्याच्या मेंटली एज कसं आहे की त्याच्या काही टेस्ट आहेत, त्याप्रमाणे ते ठरवलं जातं. आता याच्यामध्ये एक संशोधन असं झालं की 84 लोकांना ध्यान शिकवलं गेलं. हे ध्यान 5 वर्ष सतत ध्यान शिकवल्यानंतर, आणि काही लोक 5 वर्ष केले आणि 5 वर्षानंतर काही लोक 10 वर्षापर्यंत केले. 84 लोकांमध्ये 2 गट पाडले, एक 42 आणि 42. जे लोक 5 वर्षापर्यंत सलग ध्यान केले त्यांचं वय जे आहे ते क्रॉनॉलॉजिकल वयापेक्षा 5 वर्षांनी लहान झालं असं दिसून आलं. काय, आणि जे 5 वर्षापेक्षा जास्त ध्यानाचा अभ्यास करत गेले त्यांचं वय क्रॉनॉलॉजिकल वयापेक्षा ते 12 वर्षांनी लहान दिसून आले. म्हणजे की ह्याचं ठोकताळा त्यांनी सांगितलं की एक म्हणजे जसं वय वार्धक्य येतं तसं पहिल्यांदा डोळ्याला कमी दिसायला लागतं, कानाला कमी ऐकू यायला लागतं, हां, त्यामुळं वरचा BP आहे तो वाढत जातो. हे त्यांनी बेसिक धरून हे सगळं केलं तर हां, हे याच्याप्रमाणे केलं तर ध्यान केल्यानंतर हे तारुण्य अशा प्रकारे टिकून राहतं.
हळूहळू ही लक्षणं दिसायला लागतात.
आता तुम्हाला कुंभमेळ्याला आलेले जे ऋषीमुनी दिसतातच की 110 वर्षाचे, 125 वर्षाचे, हां.
हो.
अर्थात हे सगळं करण्यासाठी मात्र तुम्हाला अभ्यास आणि वैराग्य हे मात्र तुम्हाला जपावं लागतं, करावं लागतं. तुमचं तारुण्य जास्त काळ टिकू शकाल पण.
मॅडम, महिलांच्यामध्ये पण ना खूप असे वेगळे वेगळे म्हणजे PCOS, PCOD, thyroid, infertility ह्या पण काही काही समस्या असतात. तर त्यासाठी योगासनं किती महत्त्वाचे आहेत आणि योगासनामुळे हे सगळे जे रोग आहेत तर ते पूर्णपणे बरे होऊ शकतात का?
बरे होऊ शकतात, पण त्याच्यासाठी योगाचा अभ्यास असा केला पाहिजे की PCOD म्हणजे पॉलिसिस्ट सिंड्रोम असं काहीतरी आहे ते, की ज्याच्यामध्ये ओव्हरी असते त्याच्याभोवती सिस्ट तयार होतात आणि त्याचा परिणाम काय होतो शरीरावर, तर जाड होणं किंवा वजन वाढणे किंवा शरीरावर अनावश्यक केस येणे किंवा केस गळणे, हां, पिंपल्स येणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋतुकालामध्ये अनियमितता.
आळसपणा वाढतो.
आणि ही अनियमितता आली म्हणजे पुढं जाऊन जेव्हा गर्भधारणेच्या वेळी किंवा फर्टिलिटीच्या वेळेला प्रॉब्लेम येतो, त्याच्यासाठी म्हणजे अजिबात शरीर तयारच नसतं फर्टिलिटीसाठी. तर हा जो प्रॉब्लेम जो होतो तो कशामुळे, तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतो. तर हार्मोन्स व्यवस्थित जर का त्याचं सिक्रेशन व्हायला पाहिजे असेल तर मुख्य म्हणजे आहार, विहार आणि विश्रांती ह्या तीन गोष्टी आहेत.
आता सध्याच्या जीवनामध्ये काय जीवनशैली कशी आहे की आहार जंक फूड, विहार म्हणजे व्यायामाचा पूर्णपणे अभाव आणि विश्रांती, कधी पण रात्री झोपायचं आणि सकाळी सूर्योदयाच्या नंतर किती पण उशिरा उठायचं, अशी एक म्हणजे जीवनपद्धती झालेली आहे.
उशिरा उठायचं.
आणि त्यामुळं जर का यौगिक जीवनपद्धती आपण स्वीकारली, आहार संतुलित आहार, जंक फूड घ्यायचं नाही, संतुलित शरीराला जो पोषक आहार आहे तो आहार घ्यायचा. नंतर विहार, विहार म्हणजे काय तर ज्या शारीरिक हालचाली आहेत की ज्या आपल्या शरीराला शरीर संवर्धन करणाऱ्या आहेत, अशा शारीरिक हालचाली म्हणजे विहार. म्हणजे विहार म्हणजे आपण कसं म्हणतो वनविहार केला, विहार केला म्हणजे काय तर वनात आनंदानं आपण फिरलोय, तसं हा विहार आहे. हा जो काही व्यायाम करायचा तो आनंदानं केला पाहिजे, म्हणून तो विहार. मग त्याच्यामध्ये तुम्ही आसनं, योगासनं, प्राणायाम, ध्यानधारणा, मंत्रोच्चार ह्या सगळ्याचा फायदा तुम्हाला विहारमध्ये म्हणजे तुमच्या शरीराच्या ह्या विहारामध्ये हे सगळं इन्क्लूड येतं, हे तुम्ही सगळं केलं आणि त्याच्यामध्ये कपालभाती, नंतर अग्निसार क्रिया, ह्या सगळ्या क्रिया ज्या आहेत त्याच्यामुळे तुमच्या पोटाची आणि जे आपलं स्वाधिष्ठान चक्र आहे इथं मणिपूर चक्राच्या म्हणजे बेंबीच्या खाली जे आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला त्याचं कंट्रोल त्याच्यावर म्हणजे स्वाधिष्ठान चक्राचा कंट्रोल त्याच्यावर असतो.
हे करू शकतो.
तर ते जर का तुम्ही बीजमंत्राच्या साहाय्यानं जर का ते ॲक्टिवेट केलं, बीजमंत्र म्हटले, मंत्रोच्चार केले आणि काही ठराविक आसनं केली तर तुम्हाला त्याचा फायदा आपल्या शरीराला नक्कीच होऊ शकतो.
जास्तीच होईल. कुठली ठराविक आसनं आहेत ह्या समस्यांसाठी? PCOD, PCOS, thyroid,
त्याच्यासाठी म्हटलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पश्चिमोत्तानासन, वक्रासन, म्हणजे ही सगळी पोटाला पीळ देणारी आसनं आहेत किंवा पोटावर दाब आणणारी आसनं आहेत किंवा भुजंगासन, ही सगळी आसनं जर केली, सूर्यनमस्कार, सूर्यनमस्कार ही आसनाची एक साखळी आहे पूर्ण, म्हणजे त्याच्यामध्ये 6 ते 7 आसनं केली जातात आणि त्याच्यामध्ये बीजमंत्र पण आहे, प्रार्थना आहे. त्यामुळे ह्याचा परिणाम शरीरावर खूपच होतो आणि सूर्यनमस्कारामुळे वजन पण कमी होतं. 10 ते 12 कॅलरीज एका सूर्यनमस्कारामध्ये खर्च होतात. त्यामुळे हे सगळे जर तुम्ही व्यायाम केले तर तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. मनावर जो ताण म्हणजे 12 ते 40 45 ह्या वर्षापर्यंत कधीही हा त्रास होऊ शकतो PCODचा. तर आपल्या शाळेपासनं स्वतः सगळ्यांना मुलांना मुलींना ताण आहे अभ्यासाचा, नंतर नोकरी करणाऱ्या स्त्रियांना घरचं, नोकरी प्रत्येक वयोगटामध्ये ताण आहे.
प्रत्येकच वयोगटामध्ये आहेत.
हा ताण कमी करण्यासाठी ध्यानधारणा ही करणं अतिशय आवश्यक आहे किंवा मंत्रोच्चार.
ओके.
मंत्रोच्चाराने सुद्धा आपल्या मेंदूमधली जे पेशी असतात त्यांना हळूवारपणे मर्दन होतं.
किंवा नकारात्मक विचारांना पण आपण थोडंसं थांबवू शकतो.
नकारात्मक विचार कमी होतात. आपण जरी मंत्राचा उच्चार केला तरी आपल्या शेजारचं सुद्धा वातावरण किती पॉझिटिव्ह वेव्स तयार होतात हे आपल्याला पण माहिती आहे. तर ते हे सगळं केलं आणि विश्रांती, विश्रांती म्हणजे कशी की ती रात्री वेळेत झोपणं आणि सूर्योदयापूर्वी उठणं, हे सगळं जर का केलं तर PCODला म्हणजे आपण नक्कीच तोंड देऊ शकू, नक्कीच आपण ते कमी करू शकू.
उठणं हे गरजेचं आहे.
आता जे सांगितलं मॅडमने की मंत्र जो आहे हा मंत्राचा प्रत्येक शरीरामध्ये, आपल्या शरीरामध्ये योगशास्त्राचा एक अभ्यास असा आहे की षटचक्र आहेत. हा षटचक्राचा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये प्रत्येक चक्र आता ठिकाण आहेत त्याची प्रत्येक ठिकाणी, आणि त्या ठिकाणापाशी असणाऱ्या ज्या काही संस्था आहेत आणि जे काही हार्मोन्स आहेत त्या चक्रामध्ये जर तुम्हाला बिघाड झाली तर त्याच्यावर परिणाम होतो.
हो.
उदाहरणार्थ आता मुलाधार चक्र आहे, ते गुदस्थानाच्या ठिकाणी आहे. गुदस्थानाच्या वरच्या बाजूला मुलाधाराच्या 2 बोटं वर आणि बेंबीच्या खाली 5 बोटं, हे स्वाधिष्ठान चक्र. आता जे मॅडमनं सांगितलं, स्वाधिष्ठान चक्राच्या आधिपत्याखाली शुक्र आणि रज ह्या जे काही हे आहेत हार्मोन्स जे हां ते त्याच्या आधिपत्याखाली, त्यात बिघाड झाला तर ते संपूर्ण हे होतं. म्हणजे काय होतं की संपूर्ण मग तुमचं सगळं जीवना म्हणजे भावनिक सगळ्या त्रास सुरू होतो.
बरं.
नकारात्मक हार्मोन्स बिघडले की शरीरावर इतर सगळेच बिघाड सुरू होतात. त्याच्यासाठी काही बीज मंत्र आहेत. पोटाच्या व्याधी ज्या आहेत, पोटाच्या व्याधीच्या पोटाच्या ठिकाणी एक मणिपूर चक्र आहे.
बरं.
मणिपूर चक्राच्या आधिपत्याखाली तुम्हाला एक यकृत, प्लिहा, स्वादुपिंड हे सगळे उदर संस्थाचे सगळे संस्था आहेत. त्यामुळे त्यामध्ये बिघाड होण्याची शक्यता असते, मधुमेह होण्याची शक्यता असते.
ओके.
त्याचप्रमाणे हृदयाच्या मागच्या बाजूला अनाहत चक्र आहे.
हो.
आता अनाहत चक्रामध्ये जर बिघाड झाले तर आपल्या हृदयामध्ये बिघाड होऊ शकते. त्यानंतर श्वसन यंत्रणा कोलमडू शकते. कंठाच्या ठिकाणी आपले विशुद्धी चक्र आहे. या ठिकाणी हे विशुद्धी चक्राच्या आधिपत्याखाली थायरॉइड, पॅराथायरॉइड ग्रंथी आहे. तुमचं तिथले जे ग्रंथी आहेत ते तुम्ही जर तिथला बीज मंत्र म्हणला तर तुम्हाला तिथल्या ग्रंथी नियमित होऊ शकतात. आणि योगासनामध्ये सुद्धा उज्जाई प्राणायाम आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला जालंधर बंध आहे. अशा प्रकारचे योगाभ्यासमध्ये आहे. 2 भुयाच्यामध्ये आज्ञाचक्र आहे, तिथं पिट्युटरी ग्रंथी आहे, कळलं का नाही? अशा प्रकारे जे काय मुलाधारापासून म्हणजे गुदस्थानापासून ते मस्तिष्कपर्यंत एक एक चक्र आहे.
ते चक्राच्या आपण जर आता मुलाधार चक्र आहे, मुलाधार चक्राच्या याच्यावर ते चार पाकळ्यांचं ते कमळ आहे, त्याला पद्म म्हणतात. त्याच्यावर बीज मंत्र आहेत आणि ती बीज मंत्र म्हणण्याचे एक आता सध्या पूर्णपणे या जगामध्ये एक चक्र ध्यान म्हणून त्याचा एक सध्या खूप प्रसिद्धीच्या ह्याच्यात आहे.
हो हो, त्या गोष्टी आहेत.
ऐकलं असेल तुम्ही.
हां, चक्रध्यान. आता चक्रध्यान म्हणजे काय, तर ते मनाला आणि जाणीवेला घेऊन त्या मुलाधार चक्रावर जायचं.
किंवा ते चक्र ऍक्टिव्हेट करायचं
त्याची
हां,
म्हणतात.
हां, चक्र, हां, बीज मंत्र म्हणायचं.
ॲक्टिवेट करायचं म्हणजे बीजमंत्र म्हणून ॲक्टिवेट.
त्या बीज मंत्र मुलाधार चक्र किंवा तुम्हाला आता नाभीच्या ठिकाणी असणारं खालच्या बाजूला जे काही स्वाधिष्ठान चक्र महिलांच्यासाठी आपल्याला, जे ते चक्र जर आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये जे बीज मंत्र आहेत ते बीज मंत्र म्हणायचे असतात. ते कसे म्हणायचे, त्याच्या अगोदर एक ओंकार असतो आणि शेवटी ओंकार असतो आणि मध्ये बीज मंत्र असतात. बीज मंत्र म्हणजे आपले जे शब्द आहेत ब व वगैरे मुळाक्षर, अनुस्वार.
म्हणजे आपले मुळाक्षर आहेत त्याला अनुस्वार दिला की ते बीजमंत्र होतं.
एखादं जर तुम्ही सांग.
हां, आता ते स्वाधिष्ठान चक्र आहे. स्वाधिष्ठान चक्राचं डोळे मिटायचं आणि आपण काय करायचं की स्वाधिष्ठान चक्राच्या ठिकाणी मनाला आणि जाणीवेला घेऊन जायचं आणि तिथं आपण पहिल्यांदा ओंकार म्हणायचा आणि मग बीज मंत्र आणि शेवटी ओंकार. बम भम मम यम रम लम. अशा प्रकारे प्रत्येक चक्रावर वेगवेगळे बीजमंत्र आहेत. प्रत्येक आता कंठाच्या ठिकाणी आपल्याला लहानपणी लहान मुलांना पहिल्यांदा शब्द कुठला, आई, कळलं का नाही? हां, मग ते आपल्याला हे बीज मंत्र इथलं थायरॉइड आणि पॅराथायरॉइड ग्रंथीसाठी ओम अ आ इ ई उ ऊ रु रू लु लु ए ऐ ओ औ अम आहा. तुम्ही अ आ ई म्हणताना तुमचं इथं बघा आकुंचन प्रसरण होतंय,
हां हां हां. मग त्या बीज मंत्रामुळे त्या गोष्टी ज्या समस्या आहेत त्या ते कमी होऊ शकतात.
कमी होऊ शकतात तिथले सगळे आणि आजूबाजूचा परिसर हा जो कार्यान्वित होतो असं. आणि त्याच्यात म्हणजे कसं डोळे मिटून करत असल्यामुळं मनुष्य त्यामध्ये काय होतो, एकाग्र होतो.
मन नियंत्रित होतं.
मन नियंत्रित होतं, मन एकाग्र होतं, मनात कुठलेही विचार येत नाही आहे. मनात विचार योगाचा मुख्य उद्देशच तो आहे, चित्तवृत्तीचा निरोध करणे म्हणजेच योग. हा जो विचाराचा बाजार आहे, आपण एकाच वेळेला अनेक कामं करतो, त्यामुळं ताण निर्माण होतो. कळलं का नाही? आत्ता या जगामध्ये ताण निर्माण करण्याचं गोष्टच ती आहे की एका वेळेला जग हे पळत चाललेलं आहे, गतिमान आहे. त्या गतिमानाप्रमाणे अंतरयात्रेमध्ये आपण बदल करू शकत नाही त्याच्या जोडीला, म्हणून तर ताण निर्माण होतो. अंतरयात्रा जी आपली सगळी आहे, घडामोडी जे आपल्याला कंट्रोलमध्ये करायचं आहे, ते आतलं आणि बाहेरचं दोन्हीची बरोबर फ्रिक्वेन्सी जुळेना झालेली आहे, म्हणून तर ताण निर्माण होतो.
गती फ्रिक्वेन्सी जुळत नाही आहे.
सर, मी अजून एक ऐकली होती गोष्ट की नाडी परीक्षण आणि त्याद्वारे कळतं की तुम्हाला कुठला कुठला आजार होण्याची शक्यता आहे किंवा कुठले कुठले आजार होऊ शकतात, होत आहेत, तर त्याचा किती आपल्याला फायदा होतो?
आता नाडी जी आहे ती नाडी परीक्षापेक्षा नाडी शुद्धी योगा अभ्यासामध्ये आहे
शुद्धी.
ओके.
की शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत असे योगशास्त्र सांगतं. या नाड्या शुद्ध करण्यासाठी, कारण नाड्या जर शुद्ध असतील तरच आपलं शरीर यंत्र व्यवस्थित चालतं. आणि या नाड्या म्हणजे काय, तर नाड्या म्हणजे शरीरामध्ये आपल्या रक्तवहन, मांसवहन, संदेशवहन, आज्ञावहन ज्या मार्गाने होतं त्याला म्हणतात नाडी.
बरं.
मग नाडीशुद्धी प्राणायाम आहे. नाडीशुद्धी प्राणायाम म्हणजे काय, की आपल्या शरीरातल्या सगळ्या यंत्रणेला, सगळ्या पेशीला, सगळ्या संस्थांना ही ऊर्जा, रक्त सगळं मिळालं पाहिजे, प्राणवायू मिळाला पाहिजे, प्राणशक्ती मिळाला पाहिजे. मग त्याच्यासाठी ह्या नाड्या मोकळ्या पाहिजेत, स्वच्छ पाहिजे आणि त्याच्यासाठी नाडीशुद्धी प्राणायाम आपल्याला योगाभ्यासामध्ये आहे.
बरं.
आणि जर नाडीशुद्धी असेल तर तुम्हाला शरीर तुमचं चांगलं आणि तुमचा उत्साह, जोम. जर नाडी जर आकसलेली असेल, नाडी आकसणे, रक्तप्रवाह खंडित होणे कशामुळं, हे ताणतणावामुळं एक, आणि दुसरं शरीराकडं दुर्लक्ष केल्यामुळं, अनारोग्यामुळं. शरीराकडं बघायचंच नाही म्हणलं तर मग व्याधी सुरू होतात.
आता योगासनाबद्दल किंवा योग अभ्यास त्याचे सगळे आपल्याला महत्त्व आणि फायदा तर कळलेला आहे, पण जर समजा आता महत्त्व कळल्यानंतर ज्यांना असं वाटतं की आपण पण आता योगासनं स्टार्ट केले पाहिजेत, जे अगदी बिगिनर्स आहेत, तर त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे?
आता जे नवीन शिकणारे आहेत, वयाची अट त्यामध्ये काही नाही आहे. 5-6 वर्षानंतर आपण योगाभ्यास करू शकतो, वयोवृद्ध आपण करू शकतो. शास्त्र काय सांगते की युवा वृद्धोती वृद्धो वा व्याधितो दुर्लोपी वा अभ्यासात सिद्धिमापनोती सर्व योगेश्वर तंत्रिता. म्हणजे या स्वात्मारामांना योगगुरूला सांगायचं काय की तुम्ही युवक, वृद्ध, अतिवृद्ध, व्याधिग्रस्त यापैकी कोणाही व्यक्तीने योगाभ्यास केला तर तुम्हाला शारीरिक सामर्थ्य मिळेल, मानसिक स्वस्थता मिळेल, व्याधी होणार नाहीत. फक्त ज्याने त्यांनी आपापल्या कोतीनुसार यथाशक्ती करावं.
आणि सर, लहान मुलांमध्ये एक योग अभ्यासाची ही आवड निर्माण झाली पाहिजे म्हणून पॅरेंट्सनी काय केलं पाहिजे?
हां, आता योगाभ्यास लहान मुलांना आता गव्हर्मेंटनं बऱ्याच ठिकाणी पुस्तकामध्ये घातलेलं आहे, शाळा कॉलेजमध्ये घातलेलं आहे, मेडिकल कॉलेजमध्ये 30 तास कंपल्सरी केलेले आहेत आता, कळलं नाही? मीच मेडिकल कॉलेजमध्ये जातो काय, तर त्या याच्यामध्ये कंपल्सरी केलं. लहान मुलांनासुद्धा साधी सोपी सोपी आसनं, ओंकार, प्रार्थना, त्यामध्ये तुम्हाला उभारलेली आसनं, बसून असणं, हे शिकवणाऱ्यांनी त्याची जर गोडी लावली, त्याच्यामध्ये तुम्ही काही लहान मुलांच्यामध्ये काही बाबा बाकी काही पाळायचं नाही, श्वसनाचा प्रकार किंवा कंट्रोल हे नाही, त्यांनी आपण ती स्थिती करून दाखवावी. एखाद्या वेळेला सर्वांगासन आहे, शीर्षासन आहे, तुला त्या मुलांना आपल्याला शिकवत असताना तुला छान येतं, तुला तू चांगलं करू शकतोस, तुझी लवचिकता आहे आणि तू उत्तम करतोस, छान दिसतं, अशा प्रकारे जर आपण त्यांना सांगितलं तर मुलं हळूहळू करतात. कारण आमच्याकडं मुलं लहान मुलं करतात.
काही मुलं जी असतात ना, तर तुम्ही म्हणाल की मनावर नियंत्रण खूप गरजेचं आहे, पण छोटी मुलं असतात, चल बिचल इकडं तिकडं, त्यांचं मनावर अजिबातच कंट्रोल नसतो. जरी आपण त्यांना ओंकार म्हणायला सांगितलं तरी ते मागची मुलं काही काही असतात ना वर्गात, आपल्याला एक व्हिडिओ पण दिसलेला की ते खूपच काही ना काहीतरी दंगा वगैरे पण करत असतात.
नाही, पहिला सुरुवातीला हेच असतं, पण ज्या वेळेला आपण जरा शिकवत असतो सुरुवातीला काही लोक दंगा करतील, म्हणून बरेच परदेशामध्ये हा ओंकाराचा वापर केलेला आहे की मुलं एकाग्र नाही आहेत, दंगा करतात, त्यांचं चलबिचल चंचल मन आहे, याच्यासाठी त्यांना ओंकार शिकवून त्याच्यावर ओंकाराचे प्रयोग केलेले आहेत. अशा वेळेला मनाचा त्यांच्यावर त्यांचा हळूहळू कंट्रोल आलेला आहे आणि मन त्यांचं शांत झालेलं आहे, मग त्यांना त्याची आवड पण निर्माण झाली. हां, अशा प्रकारे ओंकाराच्या लहान मुलांच्या आता काही टेस्ट पण घेतल्या जातात. म्हणजे काय होतं की एका ठिकाणी एक 20-25 वस्तू ठेवल्या जातात आणि काय केल्या जातात, मुलांना म्हणतात की तुम्ही या वस्तूची लिस्ट तयार करा.
हां.
मग ते बघतात आणि लिस्ट तयार करतात. आता लिस्ट तयार करत असताना पहिल्यांदा काय करतात, सगळं बघा आणि त्या सगळ्या वस्तू झाकून टाकतात आणि ती लिस्ट तयार करा सांगतात. मग कुणाच्या 25 पैकी 12 येतात, कुणाच्या 10 येतात, कुणाच्या 8, आठवून आठवून लिहायचं आहे, बरं आहे की नाही. परंतु मग हे केल्यानंतर मग त्यांना ओंकार शिकवला जातो. एक 15-20 दिवस, 21 दिवस ओंकार शिकवून परत त्या वस्तू दाखवल्या जातात आणि मग त्या वस्तू लिहून काढा म्हटल्या जातात, झाकतात आणि परत लिहून काढा.
बरं.
तर अशा वस्तू ज्या मुलांनी 8 वस्तू लिहिल्या त्या त्यांनी 15 लिहिलेल्या आहेत, म्हणजे त्यांची स्मरणशक्ती वाढलेली आहे. याच्यावरनं त्यांची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते हे सिद्ध होतं.
आणि त्यांचं शरीर लवचिक असतं, त्यामुळे ते आसनं तर ते करूच शकतात, अगदी छान करतात. हां, आमच्या क्लासमध्ये आम्ही म्हणजे अनुभव घेतलेला आहे, एकदम छान अवघड आसनं करतात ती.
काही व्यक्तींना काही व्याधी असतात, तर त्यांनी कुठली आसनं करावीत, काय कोणती आसनं टाळावीत, त्याबद्दल काय सांगाल?
आता व्याधीनुसार म्हणजे ज्या व्याधी आहेत, उदाहरणार्थ ज्या काही व्यक्तींना हृदयविकार आहे, अशा व्यक्तीने बाबा कुठली आसनं करायची नाहीत, तर अशा व्यक्तीने शीर्षासन वगैरे करायचं नाही. एक. दुसरं, हृदयविकार झालेला आहे आणि अशा लोकांनी मग प्राणायाममध्ये भस्त्रिका प्राणायाम, कपालभाती ही थोडीच करायची, भस्त्रिका प्राणायाम आपण जे आहे ते करायचं नाही. ज्यांना BP जास्त आहे त्यांनी पण ही भस्त्रिका प्राणायाम करायचा नाही. आणि ज्या लोकांना आपल्याला आता उन्हाळा आहे, हीटचा त्रास आहे, पायाची भगभग होती, डोळ्याची भगभग होती, अशा वेळेला प्राणायाममध्ये शीतली प्राणायाम, शीतकारी प्राणायाम हे प्राणायाम आहेत. ज्या थंडीमध्ये जे लोक आहेत राहणारे आहेत त्यांना बाबा थंडीपासून बचाव करायचा असेल तर शरीराची उष्णता निर्माण करणारे त्यामध्ये काही आसनं आहेत. द्रोणासन आहे, प्राणायाममध्ये तुम्हाला सूर्यभेदन प्राणायाम आहे, सूर्यानुलोम आहे. अशा प्रकारचे प्राणायाम केल्यानंतर तुमच्या शरीराचं तापमान वाढतं, थंडीपासून तुमचा बचाव होऊ शकतो. असे वेगवेगळे प्राणायाम वेगवेगळ्या लोकांच्यासाठी आहेत. आसनाचा अभ्याससुद्धा काही लोकांना वर्ज्य आहे. उदाहरणार्थ तुम्हाला पाठदुखी झालेली आहे आणि एखादी चकती सरकलेली आहे किंवा दोन मणके एकमेकाच्या जवळ आलेत किंवा दोन मणके एकमेकाच्या लांब गेलेले आहेत, पाठदुखी झालेल्या आहे, पायाला मुंग्या येतात, हाताला मुंग्या येतात, अशा लोकांनी काय करायचं काय नाही हे तुम्हाला योग प्रशिक्षक जे असतात त्यांना पहिल्यांदा तुम्हाला सांगावं लागेल की मला ही व्याधी आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला मग काही आसनं जी आहेत ती तुम्हाला उदाहरणार्थ की तुम्ही सर्वांगासन, हलासन, शीर्षासन ही आसनं करायची नाहीत की जेणेकरून पाठीच्या कण्याला ताण येईल, जी व्याधी वाढेल, अशा प्रकारे करायचे.
हो.
तुम्ही जे योगोपचार करणारे जे लोक असतात म्हणजे त्यांना किंवा जे आपले वैद्यकीय सल्लागार doctor लोक असतात ऑर्थोपेडिक, त्यांना विचारून तुम्ही हे आसनं करू शकता. सल्ला घेतल्याशिवाय करणं योग्य नाही.
आज म्हणजे फक्त मला पण खूप कमी गोष्टी माहिती होत्या. योगासनं म्हटले की फक्त ती काही 4-5 आसनं किंवा सूर्यनमस्कार, हा गैरसमज एकतर दूर झाला आणि योग अभ्यासामध्ये अजून किती किती गोष्टी आहेत हे सगळं कळालं. आणि तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात आणि एवढ्या सगळ्या गोष्टी शेअर केल्यात, त्यासाठी तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि सगळ्यांना तुम्ही एक काय सोशल मेसेज देऊ शकाल?
आपली भारतीय संस्कृतीमध्ये योगाभ्यास ह्याला फार महत्त्व आहे. आज जगामध्ये संपूर्ण लोक योगाभ्यास करतात आणि आपण सर्वजण भविष्यामध्ये आपल्याला कोणताही रोग होऊ नये, व्हायरल इन्फेक्शन होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक म्हणून आपण योगाचा अभ्यास करूया. आसन, प्राणायाम, ध्यान, योगनिद्रा अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यातून आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील आणि भविष्यात आपल्याला कोणतेही रोग होणार नाहीत, व्याधी होणार नाहीत, आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होईल, आपण 100 शरद ऋतू पाहाल असं मला वाटतं. जर तो पण अभ्यास कसं, सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी, मन लावून मनासह श्रद्धापूर्वक केला तर शारीरिक आणि मानसिक आरोग्य 100% मिळेल असं मी.
आणि आपण तेवढे फिट पण राहू शकू, हेल्दी.
आणि अष्टांग योगाचा जर तुम्ही अभ्यास केला यमनियम पाळून, तर आपला समाज पण एकदम, म्हणजे समाजातले जे काही कलह वगैरे आहेत ते मिटतील आणि समाज चांगला, आपण चांगलोच तर समाज चांगला आणि समाज चांगला तर आपला देश चांगला.
हां. नक्की. हो.
तर आपण हा सगळा असा दूरवरचा विचार करून योगाभ्यासाकडे वळावं.
नक्कीच. पुन्हा एकदा खूप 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 आभार तुमचे आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.